नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू मी सावली आणि पारू या दोन मालिकेचा महासंगम आपण पाहत आहोत. आता सारंगला कोर्टामध्ये जे काही कटकारस्थानं झाले किंवा जे काही सगळ्याविरुद्ध आरोप प्रत्यारोप झाले, त्यानुसार आता एक गोष्ट इथे झालेली असते की सारंगला बेल मिळालेली नसते. जे काही कालिंदी आहे त्यांना अपयश आलेलं असतं. पारू आणि आदित्य कोर्टाबाहेरच बोलत असतात. काही म्हण पारू, पण इकडे त्याला इथे बेल मिळायला हवी होती असं इकडे ते म्हणतात. तेव्हाच आपण पाहतो की आता एक मुलगा आलेला असतो आणि त्या मुलाच्या हातामध्ये एक कागद असतो आणि तो कागद इथे पारूच्या हातामध्ये तो ठेवत असतो. जेव्हाच पारूच्या हातामध्ये तो कागद ठेवतो तेव्हा मात्र इकडे तो मुलगा तिथून धावत निघून जातो. आदित्यला ह्या सगळ्या गोष्टीचा अंदाज येत नाही, त्यामुळेच तो इकडे त्या मुलाच्या पाठी धावत असतो. त्याला असं वाटत असतं की त्या मुलाने इथे पारूची छेड काढली म्हणून तो त्याच्या पाठीमागे धावतो. आता पाठीमागे धावत असताना इकडे तो पोलिसांना म्हणतो, त्या मुलाने माझ्या बायकोची छेड काढली आहे, प्लीज त्याला पकडा वगैरे. तेव्हाच आपण पाहतो की इकडे पारू म्हणत असते, आदित्य सर थांबा, त्या मुलांनी छेड नाही काढली माझी, बघा हे त्याने काय ठेवले माझ्या हातामध्ये, असं म्हणून आता आदित्य तो कागद वाचतो आणि त्या कागदावर त्या मुलांनी लिहिलं असतं, जर तुम्हाला सारंगला इथे निर्दोष सोडायचं असेल तर मला एका पत्त्यावर दिलेला असतो तो पत्ता आणि त्या पत्त्यावर येऊन भेटा. आता इकडे आदित्य पारू एकमेकांकडे पाहत असतात आणि लगेच त्या मुलाला भेटण्यासाठी निघतात. दुसऱ्या बाजूला पाहतो की अहिल्या आणि तिलोत्तमा तिच्या खोलीमध्ये असतात आणि इकडे तिलोत्तमा म्हणत असते, खरंच अहिल्या, मला खूप तुझं कौतुक आणि नवल वाटतंय. तेव्हा तिलोत्तमा म्हणत असताना अहिल्या म्हणते, असं का म्हणतेस? अगं हो, तुझ्यासारखी मैत्रीण मिळणं आणि मैत्री काय असते ती कशी निभवावी ह्या सगळ्या गोष्टी पाहणं म्हणजे खूपच कौतुकास्पद आहे, असं इकडे ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की आता तेच अहिल्या म्हणत असते, अगं असं का म्हणतेस, तू सुद्धा माझी मैत्रीण आहेसच ना, पण मी तुला बालपणापासून ओळखते गं, तू कशी आहेस काय आहेस ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत आणि म्हणूनच मला तुझं खूप जास्त कौतुक आहे आणि वाटतसुद्धा आहे. खरं खरं सांग, एवढी मोठी कालिंदी नावाची वकील अचानकच तिथे कशी आली? आणि ती कालिंदी नावाची वकील आली तर त्यामागे खरं सांग तूच होतीस ना? तेव्हा इकडे आता लगेचच ती म्हणत असते, अगं असं काय म्हणतेस, नाही मी तुला चांगलीच ओळखते आणि तूच त्या एवढ्या मोठ्या दिग्गज आणि एवढ्या मोठ्या वकिलाला हायर केलेला आहेस. तेव्हा लगेच आता अहिल्या म्हणत असते, अगं असं काय करतेस, जसा मला माझा आदित्य आणि प्रीतम तसाच मला सारंगसुद्धा आहे. सारंगला मी लहानपणापासून ओळखते आणि त्यामुळे त्याच्यासाठी जे जे काही मला करावं लागेल त्या त्या गोष्टी मी इथे करणारच ना. तेव्हा लगेच आता तिलोत्तमा तिला म्हणत असते, खरंच तुझ्यासारखी मैत्री मिळणं हे माझं सौभाग्यच आहे बघ, मी स्वतःला खूप नशीबवान वगैरे समजते असं सुद्धा इकडे ती बोलत असते. तर आपण पाहतो की इकडे आता जी आपली ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याने शिवानीला कॉल केलेला असतो आणि ती तिला सांगत असते, काही जरी झालं ना तरीसुद्धा सारंगला आता बेल तर झालेली नाही, पण इकडे सावली जो आहे ना, सावली नावाचा काटा तो इथे दूर केला पाहिजे. तेव्हाच शिवानी म्हणते, तू अगदीच बरोबर बोलत आहेस, काही जरी झालं ना तरीसुद्धा आपल्याला पाहिजे तशाच आणि त्याच गोष्टी इथे होतील आणि आपण त्याच गोष्टी इथे करायच्या आहेत असं सुद्धा इकडे ती बोलत असते. तेव्हा शिवानी म्हणत असते, आता फक्त आणि फक्त माझ्याकडे जो हुकुमाचा इक्का आहे ना तो मला बाहेर काढायचा आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, कुठला आणि कसला हुकुमाचा इक्का आहे? पण शिवानी म्हणत असते, आता तो वेळ आल्यावरच समजेल. तर आपण पाहतो की इकडे आता लगेचच आदित्य त्याचबरोबर पारू आणि सावली सावलीच्या खोलीमध्ये बोलत असतात. आता त्या चिठ्ठीबद्दल ते सावलीसोबत डिस्कस करायला आलेले असतात. सावलीसोबत त्या चिठ्ठीसाठी डिस्कस करायला आलेले पारू, आदित्य आणि सावली म्हणत असतात, आता हा मुलगा कोण आहे, काय आहे हे सगळं सगळं आपल्याला शोधून काढायचं आहे. एकदा का ह्या सगळ्या गोष्टी आपण शोधून काढल्या की मग सगळं काही व्यवस्थित होईल असं सुद्धा इकडे ते बोलत असतात. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे सावली म्हणत असते, मला असं वाटतंय की मी सुद्धा तुमच्याबरोबर यावं आणि तुमच्यासोबत आल्यानंतर इथे मला कळेल काय करायचं आहे आणि काय नाही. तर तेव्हाच इकडे सावली म्हणत असते, माझा पूर्ण विश्वास आहे की सारंग सरांनी काहीच केलं नाही. तर इकडे आता आदित्य म्हणत असतो, पण तो मुलगा कोण आहे, काय आहे हे शोधून काढलंच पाहिजे. त्याचबरोबर तो आपल्याला मदत करायला तयार आहे का काय आहे आणखी हे सुद्धा माहिती नाही आहे. तेव्हा आता इकडे सावली म्हणत असते, पण मला का कोण जाणे असं वाटतंय की नक्कीच त्याच्याकडे आप इथे काहीतरी मोठा पुरावा वगैरे काहीतरी असू शकतो असं मला वाटत आहे. असं इकडे ती बोलत असताना प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता इकडे पारू म्हणत असते, पण एक गोष्ट सांगू का, इथे स्वरा इनामदार आणि त्याचबरोबर तुम्ही कसं ओळखता काय? तेव्हा सावली म्हणत असते, खरं तर ती स्वरा इनामदार आहे ना, इकडे त्या शिवानीच्या कंपनीमध्ये मी तिला एकदा पाहिलं होतं. तेव्हा आदित्य म्हणतो, ती इथे शिवानी ना तिला मी सुद्धा ओळखतो, कारण किर्लोस्कर एम्पायरला ती एकदा टेकओव्हर करायला आली होती आणि तेव्हा मी तिला चांगलंच ओळखतो. तेव्हा सावली म्हणत असते, हो मला सुद्धा तिच्यावरच थोडासा संशय आहे, पण आपल्याकडे कुठलाच पुरावा नाही आहे. तेव्हा पारू म्हणते, आता आपण ह्या मुलाला जे भेटायला जाणार आहोत ना त्याच्याकडे नक्कीच आपल्यासाठी किंवा आपल्याकरिता पुरावा मिळेल.
सावली म्हणते मी सुद्धा तुमच्याबरोबर येते. पण इकडे पारू आणि आदित्य म्हणत असतात नाही, तुम्ही इथेच थांबा, तुम्ही सारंगच्या बायको आहात आणि तू जर सोबत आलीस तर इकडे कोणी पाहिलं तर मग इथे संशयसुद्धा येऊ शकतो, त्यामुळे प्लीज तुम्ही आत्ता तिकडे न येणंच जास्त महत्त्वाचं आहे असं सुद्धा इकडे बोललं जातं. आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आदित्य आणि पारू त्या पाठवलेल्या ॲड्रेसपर्यंत जाऊन पोहोचतात. त्या पाठवलेल्या ॲड्रेसपर्यंत जाऊन पोहोचल्यानंतर इकडे आता त्या मुलाच्या मागे सुद्धा बरेचसे गुंड लागलेले असतात. त्या मुलाच्या मागे बरेचसे गुंड लागल्यानंतर आपण पाहतो की इकडे तो मुलगा पळत असतो, स्वतःला वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो. आता स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असताना आता मात्र इकडे काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे तो मुलगा काही केल्या त्याच्या हाती लागत नाही आणि तो मुलगा त्याच्या हाती न लागल्यामुळे आता काय करावं काय नाही ह्या गोष्टी त्या लोकांना अजिबात इथे समजत नसतात. आणि तो मुलगा आता शेवटी एका ठिकाणी ह्यांना बो भेटायला बोलवत असतो. आता ह्यांना एका ठिकाणी भेटायला बोलवल्यानंतर आपल्याला असं पाहायला मिळतं प्रेक्षकांनो की आता तो मुलगा हातामध्ये मोबाईल घेऊन असतो, तर जो काही गुंड त्याच्या मागे लागलेला असतो त्याची कार येते आणि त्या मुलाला त्या कारमध्ये टाकूनच ती लोकं घेऊन जात असतात. आता त्या मुलाला घेऊन गेल्यानंतर इकडे आपण पाहतो की आदित्य आणि पारूच्या हातून तो मुलगा इथे निसटून गेलेला असतो. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इकडे दुसऱ्या बाजूला हे लोकं म्हणजेच आदित्य, त्याचबरोबर सावली, पारू हे सगळेजण इकडे जी कालिंदी मॅडम आहेत ॲडव्होकेट त्यांना भेटण्यासाठी आलेले असतात आणि त्यांना भेटायला आल्यानंतर इकडे त्या किचनमध्येच काम करत असतात. खरं तर त्यांचं जे काही शेड्यूल आहे ते मात्र खूपच बिझी असतं आणि त्यांच्या ह्या बिझी शेड्यूलमुळे आपण पाहत आहोत की आता काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे त्या वेळात वेळ काढून ह्या लोकांनासुद्धा वेळ देणार असतात. तर आपण पाहतो की आकडा आता इकडे कालिंदी मॅडम ह्या तिघांकडे येतात आणि म्हणत असतात, बोला तुमच्याकडे कसली आणि काय मोठी इम्पॉर्टंट आहे हे सांगा. असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की आता लगेचच जो काही आदित्य आहे आणि पारू त्याचबरोबर सावली हे तिघेसुद्धा राऊंड आउट राऊंड सांगायला सुरुवात करतात की इथे आम्हाला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजे की इथे आम्हाला एक कागद मिळाला होता आणि त्यावर एक मुलगा आम्हाला भेटायला येणार होता आणि आम्ही तिथे भेटायला गेलो, पण इकडे त्याला अचानकच काही गुंडांनी इथे किडनॅप केलं, उचललं, त्यामुळे त्याच्याशी आमची फारशी भेटच नाही झाली असं सुद्धा सांगण्यात येतं. आता हे सगळं त्याच्याकडे काहीतरी पुरावा होता असं सुद्धा सांगण्यात आलेलं असतं. आता त्याच्याकडे कुठला कसला पुरावा होता ह्या गोष्टी मात्र समजत नसतात आणि ह्या गोष्टी न समजल्यामुळे आपण पाहतो की पारू म्हणत असते तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे. हे बघा, इकडे जरी मी सारंग सरांना जास्त ओळख नस ओळखत नसले तरीसुद्धा मला खात्री आहे, विश्वास आहे की इकडे त्यांनी हा खून केलेला नाही आहे. तेव्हाच आपण पाहतो की इकडे सावली म्हणत असते, माझा पूर्ण विश्वास आहे. तेव्हा आता इकडे त्या वकील म्हणत असतात, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या तुम्ही मला इथे सांगायला हव्या होत्या एकदा. बरं ठीक आहे, तुम्ही नका काळजी करू. आता त्याच्याकडून पुरावा हाती लागला नाही ना तर आपल्याला नक्कीच कुठला तरी पुरावा शोधावा लागणार आहे. बरं आदित्य, मी काय म्हणते, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला तुला सांगायची आहे. आदित्यला जे काही ते लोक बोलले होते ते सगळं काही ते एका पेजवरती लिहायला सांगत असतात आणि एका पेजवरती लिहायला सांगितल्यानंतर आपण पाहतो की आता लगेचच जो काही आदित्य आहे तो आदित्य त्या पेजवरती लिहायला जातो. तर इकडे त्याला अहिल्यादेवी किर्लोस्करांचं नाव दिसतं आणि तेव्हा आदित्यला इथे बेल मिळवून देण्यामध्ये, त्याचबरोबर इथे ह्या काही ज्या कालिंदी आहेत त्यांनासुद्धा हायर करण्यापर्यंत इथे फक्त आणि फक्त इथे अहिल्या किर्लोस्करचाच हात आहे ह्या गोष्टी समोर आलेल्या असतात. आणि ह्या गोष्टी समोर आल्यानंतर आता इकडे लगेच आता आदित्य म्हणत असतो, आई खरंच तू ग्रेट आहेस, खरंच तू खूप ग्रेट आहेस, आज तुझ्यामुळे हे सगळं शक्य आहे. तू दाखवत नसलीस तरीसुद्धा इथे खरंच तू ग्रेट आहेस असं इकडे तो बोलत असतो. तेव्हाच आता इकडे आपण पाहतो दुसऱ्या बाजूला सावली खोलीमध्ये बसलेली असते आणि सावली खोलीमध्ये बसलेली असताना इकडे आता तिने सारंगचा जो फोटो आहे तो घेतलेला असतो आणि सारंगचा फोटो हातामध्ये घेतल्यानंतर इकडे मात्र ती रडत असते आणि तेवढ्यातच इकडे सारंगचे बाबा येतात आणि ते आल्यानंतर सावलीला म्हणत असतात, सावली काय झालेलं आहे, हे बघ रडू नकोस प्लीज. तेव्हाच सावली म्हणते, नाही बाबा रडत नाही आहे मी, मग तू काळजी करू नकोस, आपला सारंग निर्दोष आहे आणि तो नक्कीच सुटून येईल वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आता इकडे ती बोलत असतात. तेव्हाच आपण पाहतो की आता सावली म्हणत असते, हो बाबा माझा पूर्ण विश्वास आहे, काही जरी झालं ना तरीसुद्धा सारंग सरांना बेल नक्कीच मिळेल आणि ते निर्दोष तर आहेच आणि ते लवकरच सुटतील. आणि त्यावर बाबा म्हणत असतात, हो सावली अगदीच बरोबर आहे, पण मला एक गोष्ट कळत नाही बाबा, ह्या सगळ्या गोष्टी अशा नको व्हायला हो पाहिजे होत्या, कारण हे सगळं काही असं झाल्यामुळे आता खूप मोठं टेन्शन इथे आपल्या सगळ्यांना आलं आहे. तेव्हाच आता इकडे ते म्हणत असतात, हे बघ सावली, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुला आता खंबीरपणे उभं राहणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. तेव्हाच आता सावली म्हणत असते, आज जरी मी रडत असले ना बाबा तरीसुद्धा उद्या कोर्टामध्ये ही सावली सारंग सरांची खंबीरपणे साथ देणारी उभी असणार आहे, ती अजिबात मुळूमुळू रडणार वगैरे अजिबातच नाही असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. आणि त्याचबरोबर बाबा म्हणत असतात, that that's my good girl असं म्हटल्यानंतर आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता लगेचच सावलीला खूप मोठा आधार आलेला असतो.
सावलीला एवढा मोठा आधार आल्यानंतर आपण इकडे पाहतो की आता दुसऱ्या बाजूला कोर्टामध्ये दुसऱ्या दिवशी सगळेजण पोहोचलेले असतात. दुसऱ्या दिवशी सगळेजण कोर्टामध्ये जाऊन पोहोचल्यानंतर आता जज साहेबसुद्धा आलेले असतात. आता खरं तर आज ह्या लोकांकडे अजिबातच कुठलाच मुद्दा वगैरे काहीच नसतो बोलण्यासाठी वगैरे, पण तरीसुद्धा हे लोक आता बोलण्याचा प्रयत्न हे करतच असतात. तरीसुद्धा आता इकडे जे काही कालिंदी आहेत त्या म्हणत असतात, जज साहेब मला तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजेच की आपल्या सगळ्यांना तर एक गोष्ट माहितीच आहे की काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आता कालच आम्ही तिन्हीसुद्धा तिन्हीसुद्धा इथे जे काही पुरावे होते ते आपण बाद केलेले आहेत असं सुद्धा हे लोकं सांगत असतात. आता तिन्ही पुरावे बाद केल्यानंतर इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे आता जे काही किरकिरे आहेत ते म्हणत असतात, मला असं वाटतंय की इथे ह्या कालिंदे मॅडमला खूपच जास्त घाई झालेली दिसते, कारण मला असं वाटतंय की एवढी घाई अजिबात कामाची नाही आहे, कारण इथे दुसरी बाजूसुद्धा तेवढीच जास्त महत्त्वाची आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा कोणाच्या तरी जीवनमरणाचा हा प्रश्न आहे आणि काही जरी झालं तरी कोणाच्या तरी जीवनमरणाचा हा प्रश्न असल्याकारणाने मला असं वाटतंय की आपण सगळ्याच गोष्टी इथे समजून घेतल्या पाहिजे, तपासल्या पाहिजे आणि पाहिल्या पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतंय की आता आपण पुन्हा फेरविचार केला पाहिजे. म्हणूनच मी तुम्हाला एक गोष्ट सांगत आहे आणि ती म्हणजेच की काही जरी झालं ना तरीसुद्धा एक गोष्ट मात्र लक्षात आहे. मला आता एका व्यक्तीची इथे साक्ष घ्यायची आहे आणि ती म्हणजेच की अहिल्या किर्लोस्कर. अहिल्या किर्लोस्कर यांची साक्ष घेण्यासाठी आता मी त्यांना इकडे बोलवत आहे. तेव्हा आता इकडे जी अहिल्या आहे ती मात्र इथं कटघऱ्यात येऊन उभी राहते. अहिल्या कटघऱ्यामध्ये उभी येऊन राहिल्यानंतर आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे जी अहिल्या आहे तिला बोलवण्यात येतं आणि तेव्हा अहिल्या देवी तुम्ही खूपच तत्ववादी आणि त्याचबरोबर इथे खूप वेगळ्या विचाराच्या आहात आणि तुम्हाला लोक खूप मानतात, त्याचबरोबर तुमचा अहिल्या किर्लोस्कर किर्लोस्कर एम्पायरचा बिझनेस वगैरे कसा चालला आहे. तेव्हा इकडे आता अहिल्या प्रश्नांची उत्तरं अगदी चोख देत असते. ती म्हणत असते इथे जसा बिझनेस चालायला हवा ना अगदीच तसा चाललेला आहे. तर आपण पाहतो की इकडे आता आदित्य आणि पारू ज्या ठिकाणी स्वराज बि स्वराच्या बिल्डिंगमध्ये तिचा खून झाला होता त्या ठिकाणी ही लोकं आलेली असतात. आता हे सगळं काही तो एरिया सील केलेला असतो, पण पारू आणि आदित्य नकळतपणे सगळ्यांच्या नजरा चुकूनच तिथंपर्यंत येऊन पोहोचतात. सगळ्यांच्या नजरा चुकून तिथंपर्यंत येऊन पोहोचल्यानंतर आपण पाहतो की इकडे पारू आदित्य खूप जास्त घाबरलेले असतात, पण त्यांना काही करून ह्या गोष्टीचा तपास घ्यायचा असतो, तिथे काही मिळतंय का, काही होतंय का म्हणूनच.
तर आता इकडे दुसऱ्या बाजूला वळूयात. इकडे आता अहिल्याने ह्या सगळ्या काही प्रश्नांची उत्तरं दिल्यानंतर आता लगेचच जे काही किरकिरे आहेत ते म्हणत असतात, खरं तर तुम तुम्हालासुद्धा मी तुमच्या ह्या तुम्ही दिलेल्या उत्तरांना तोडच नाही आहे, खरंच तुम्ही खूप हुशार आहात. तेव्हाच इकडे आता अहिल्या म्हणत असते, तुमच्यासारख्या वकिलांकडून जर मला हुशारीची पावती मिळत असेल तर त्यापेक्षा वेगळं काहीच नसावं आणि मी म्हणते की मी खरंच मग हुशार आहे. तर मग आता तुम्हाला एक प्रश्न आहे, त्या दिवशी पार्टीमध्ये तुम्ही होतात बरोबर? तेव्हा अहिल्या म्हणते हो. मग मला सांगा, ज्या दिवशी स्वराचा व्हिडिओ सगळ्यांच्या मोबाईलवरती आला तेव्हा तुमच्यासुद्धा मोबाईलवर तो व्हिडिओ आला होता का? तेव्हाच अहिल्या म्हणते हो आला होता ना. मग आता पुन्हा तुम्हाला एक दुसरा प्रश्न मी विचारत आहे, मला एक गोष्ट सांगा, तुमच्या फॅमिलीमध्ये सगळ्या गोष्टी कशा आहेत, काय आहेत, तुमच्या फॅमिलीमध्ये सगळे नातेसंबंध वगैरे कसे आहेत? तेव्हाच अहिल्या चिडते आणि म्हणत असते, एक मिनिट, हा माझा पर्सनल मामला आहे किंवा पर्सनल विषय आहे, हा कोर्टामध्ये इथे मांडू नये. तेव्हा इकडे कालिंदीसुद्धा म्हणत असते, हो अगदीच बरोबर आहे, तुम्ही माझ्या इथे जो काही साक्षीदार आहे त्याच्या बदल्यात तुम्ही असं ह्या भर कोर्टामध्ये त्याच्या पर्सनल आयुष्याबद्दल इथे विचारू शकत नाही. तेव्हाच आता इकडे ते म्हणत असतात, ठीक आहे, वातावरण थोडंसं इमोशनल आणि त्याचबरोबर थोडंसं वेगळं झालं होतं म्हणून मी काहीतरी वेगळा ट्विस्ट आणण्याचा प्रयत्न करत होतो, असं इकडे ते बोलतात. तेव्हाच आता मला एक गोष्ट सांगा, सारंगला तुम्ही कधीपासून ओळखता? सारंगला मी लहानपासून लहानपणापासून ओळखते, कारण तिलोत्तमा माझी खूप चांगली जवळची मैत्रीण आहे. मग मला एक गोष्ट सांगा, तुमची मुलं ओळखतात का? तेव्हा लगेच अहिल्या म्हणत असते, हो माझी मुलं म्हणजेच आदित्य आणि तेव्हा सारंगची सुद्धा खूप छान मैत्री आहे. आदित्यचं नाव घेतल्याबरोबर आता तिलोत्तमा थोडीशी काचरतच बोलत असते. तर इकडे आपण पाहतो की आता भैरवी रोज पेटल्सच्या केबिनमध्ये असते, कारण ती शिवानीला भेटायला गेलेली असते आणि शिवानीसोबत तिला खरं तर हात मिळवणी करायची असते. काही जरी झालं तरी त्या दोघींचा मोटिव्ह एकच असतो, सारंग आणि सावलीला वेगळं करणं. हिला सारंग आणि सावलीला वेगळं करायचं असतं तर शिवानीला सारंग हवा असतो आणि म्हणूनच आता त्या संदर्भामध्ये इथे भैरवी आलेली असते. आता भैरवी आल्याबरोबर शिवानी म्हणत असते, तुमचे पावलं आज आमच्या इथे लागलेले आहेत. हो मी भैरवी वजे. अहो हो हो, तुम्हाला कोण नाही ओळखत, तुम्हाला सगळेजण चांगलेच ओळखतात ना. मग आता आपण थेट मुद्द्यावरच बोलूया का, असं भैरवी म्हणते. हो बोला ना. ह्या सगळ्या गोष्टीमागे मला असं वाटतंय की तुम्ही आहात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला इथे मेहेंदळे कुटुंबासोबत आणि मेहेंदळेंच्या बिझनेसमध्ये खूपच रस दिसतोय असं मला कळलंय. तेव्हा ती म्हणत असते, मला फक्त रस नाही, मला फक्त सारंग हवा आहे. मला जेवढा वेळ भेटेल तेवढा वेळ जास्तीत जास्त मला सारंगसोबत घालायचा आहे आणि तेच मला हवं आहे, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की भैरवी म्हणत असते, मग ठीक आहे, उद्या कोर्टामध्ये सावली पोहोचता कामा नये, पण ते कसं शक्य आहे? तेव्हाच तिलोत्तमा म्हणत असते, माझी तारा तारा वझे हिच्यासाठी एक खूप मोठा तुम्ही प्रोग्राम ऑर्गनाईज करा, एक खूप मोठा इव्हेंट ऑर्गनाईज करा. एकदा का तुम्ही खूप मोठा इव्हेंट ऑर्गनाईज केला की मग जी काही सावली आहे ती तिथेपर्यंत जाऊन पोहोचणारच नाही. पण ते कसं शक्य आहे? तुमच्या मुलीचा इव्हेंट आणि सावली पोहोचणार नाही, ते खूप मोठी स्टोरी आहे. पण मी तुम्हाला शॉर्टकट सांगते. सावली सावली मी विकत घेतल्यासारखीच आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिच्या कुटुंबाला मी लहानपणापासून पोसत आलेली आहे. सावलीला मी लहानाचं मोठं मीच केलेलं आहे, त्यामुळे ती त्या इव्हेंटला नक्कीच येणार. ती त्या कोर्टामध्ये अजिबात जाणार नाही. हा तारा हा इथे भैरवी वजेचा शब्द आहे. हे सगळं काही बोलल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे शिवानी आहे ती म्हणत असते, ठीक आहे तुम्ही म्हणाल अगदीच तसं, ठीक आहे तुला सारंग हवाय ना तर मला सारंग आणि सावलीला वेगळं करायचं आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा मला सारंग सावली एकत्र नको आहेत, असं म्हणून आता भैरवी तिथून निघून जाते. तर आपण पाहतो की इकडे लगेचच शिवानीला एक मेसेज आलेला असतो आणि तो मेसेज आल्यानंतर ती इकडे किरणला म्हणत असते, तू इथेच थांब, तू येऊ नकोस. तेव्हा ती तिथून निघून जाते. पण किरण मात्र इकडे वेगळ्याच विचारामध्ये हरवलेली असते. ती इथे स्वतःलाच ब्लेम करत असते, हे सगळं तिच्यामुळे झाले, स्वराचा जीव तिच्यामुळेच गेलाय असं तिला कायम वाटत असतं. आता कोर्टाकडे वळूयात. इकडे किरकिरेंचे काही प्रश्न अहिल्याबद्दलचे असतात ते मात्र समजत नाहीत, सु संपत नसतात. तेव्हा आता लगेच किरकिरे विचारत असतात, मला एक गोष्ट सांगा, जेव्हा सारंगला फोन आला होता, जेव्हा तो पार्टीमधून तिथून निघाला होता तेव्हा मात्र तो कशा सिच्युएशनमध्ये होता? तुम्ही त्याला पाहिलं होतं का? तो रागात होता का कसा होता? आता इकडे एवढी अहिल्याची तारीफ केलेली असते किंवा तिचे एवढे गुणगान गायलेले असतात, त्यामुळे तिला आता हे सगळं खोटं बोलणं शक्यच होत नाही. ती लगेचच म्हणत असते, हो तो रागातच होता आणि रागातच पार्टीमधून निघून गेला होता. आता लगेचच किरकिरे म्हणत असतात, that's my point, तुम्ही आत्ता खरं बोललेला आहात आणि खरंच खूप खूप आभार तुमचे, कारण तुम्ही इथे खरं सांगितलेलं आहे. जेव्हा सारंग त्या पार्टीतून निघाला होता तेव्हा मात्र तो रागातच होता असं बोलल्यानंतर आता अहिल्याने हे सगळं वाक्य म्हणजे जे होतं ते तिने खरं सांगितलं. तर आपण पाहतो की इकडे आता आदित्य आणि पारू त्या फ्लॅटवरती असतात. त्या फ्लॅटवरती असताना सगळीकडे शोधाशोध सुरूच असते. इकडे पारू विचारात गुंतलेले असते तर आदित्य म्हणत असतो, पारू काय करायचं आता, कुठे कुठे काय काय शोधायचं. तेव्हा आता झालेला प्रकार आदित्यच्या डोळ्यासमोरून सरकन जातो. तेव्हा तो इकडे पारूला सगळं काही सांगत असतो आणि तेव्हा पारूला सुद्धा हे सगळं पाहिल्यानंतर खूपच मोठा धक्का बसत असतो. इकडे आता लगेचच जो काही आदित्य आहे तो म्हणत असतो, पारू मी तुला एक गोष्ट सांगू का, जेव्हा मी ह्या फ्लॅटमध्ये आलो होतो तेव्हा माझ्या पायाला थोडासा धक्का लागला आणि समोर ती मुलगी अशी मरून पडलेली होती आणि तेव्हा इथे पारूसुद्धा खूपच मोठ्या धक्क्यात जाते. तर आता इकडे शिवानी तिच्या एका गोडाऊनमध्ये एका स्टोअररूममध्ये आलेली असते आणि तिथे त्या मुलाला बांधून ठेवलेलं असतं आणि त्या मुलाला बांधून ठेवल्यानंतर जो काही मुलगा त्याचा पाठलाग करत होता तो सुद्धा गुंड तिथे असतो. तेव्हाच आता इकडे शिवानी म्हणत असते, ए पाणी पाज रे त्याला, पाणी पाज जरा, म्हणजे बोलता होईल तो. आता तो गुंड त्याला लगेचच पाणी प्यायला देतो आणि तेव्हा इकडे शिवानी म्हणत असते, काय रे बोल ना, काय काय करत काय होतास तू, म्हणजे आदित्यला भेटून नेमकं सारंगबद्दल काय देणार होतास, काय पुरावे काय होते किंवा काय सांगणार होतास हे मला तू सांगणार आहेस की नाही, ह्या सगळ्या गोष्टी इकडे आता तो बोलत असतो. तेव्हाच आता इकडे आपण पाहतो की तो म्हणत असतो, हे बघा, तुम्ही कोण आहात, मला इथे बांधून का ठेवलेलं आहे, प्लीज मला सोडा इथून. तेव्हा लगेच आता तो गुंड त्या मुलाला खूप जास्त बेदम मारहाण करत असतो. तो म्हणत असतो, मॅडमने तुला काय विचारले, जे विचारले आणि त्याच प्रश्नाची खरी खरी उत्तरं द्यायची आहेत. काही जरी झालं तरीसुद्धा मी जे काही सांगतोय तेच इथे तू सांगायचं आहे, समजलं? यापेक्षा पलीकडे जास्त काही बोलायचं नाही आहे, समजलं तुला? असं म्हणून तो पुन्हा त्याला मारायला सुरुवात करतो. इकडे आता शिवानी म्हणत असते, जीवन पाहिजे ना तुला, जगायचं आहे ना, मग काही जरी झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा एक गोष्ट इथे महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे की काही जरी झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा आत्ताच्या आत्ता जे काही आहे ते तू सगळं सगळं खरं खरं सांगणार आहेस. म्हणजे तुला इथे कोण कशामुळे भेटायला आलं होतं, चल सांग लवकर. आणि तेव्हा लगेचच आता तो काहीच बोलत नसतो, म्हणून इकडे शिवानीने आता त्याला वेगळंच काम दिलेलं असतं त्या गुंडाला. आणि तेव्हा गुंडाला वेगळं काम दिल्यानंतर आपण पाहतो की आता काही जरी झालं तरीसुद्धा इकडे लगेचच जो काही जी काही शिवानी आहे ती त्याला म्हणत असते, जे काही काम झालेलं आहे ते इथे तू करणार नाही आहेस का, पटकन तुला ते काम करायचं आहे, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तेव्हाच प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला आदित्य पारू इकडे सगळ्या गोष्टीची शोधाशोध करत असतात. सगळ्या गोष्टींची शोधाशोध करत असताना आता लगेचच आपण पाहतो की पारूच्या हातामध्ये एक ब्रॅसलेटचा जो तुकडा आहे तो सापडलेला असतो. आता ब्रॅसलेटचा तुकडा सापडल्यानंतर इकडे आदित्य म्हणत असतो, पण हा तुकडा इथे पोलिसांच्या तावडीतून, पोलिसांच्या हातून कसा काय सुटला, कसा काय निसटला? तेव्हाच आता इकडे पारू म्हणत असते, पोलिसांच्या तावडीतून जरी सुटलेला असला तरीसुद्धा तो आपल्या तावडीतून नाही ना सुटला, तो आपल्याला तर नक्कीच सापडलेला आहे ना. ह्या सगळ्या काही गोष्टी आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता इकडे आदित्य म्हणत असतो, आता ह्या सगळ्या गोष्टीनुसार आपण इथे एका खूप मोठ्या मुद्द्यापर्यंत जाऊन पोहोचणार आहोत. तर आता आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच धमाल आणि कमाल होणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे प्रेक्षकांनो की आता देवा जो आहे तो इकडे भेटलेला असतो आणि तो इकडे भेटल्यानंतर आपल्याला आता देवा म्हणत असतो, काही जरी झालं ना तरीसुद्धा आपल्याला इथे आपल्याला आदित्यला सोडायचंच आहे आणि उद्या खूप मोठा पुरावा आपल्या हाती लागणार आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे ह्या सगळ्या गोष्टी अशा व्हायलाच पाहिजेत. काही जरी झालं ना तरीसुद्धा पुरावा आपल्याच बाजूने आणि सारंगला आपण नक्कीच मिळून सोडू असं सुद्धा इकडे ते बोलत असतात. तर आता इकडे शिवानी म्हणत असते, काही जरी झालं तरीसुद्धा आता ती इकडे किरकिऱ्यांना बोलत असते, काही जरी झालं ना तरीसुद्धा आता उद्या कोर्टामध्ये पहिली साक्ष तुम्ही माझी घेणार आहात. एकदा का कोर्टामध्ये पहिली साक्षी माझी घेतली तर मग बघा मी काय करतोय आणि काय नाही करत ते. म्हणजे सारंग जो आहे तो पुरतं अडकला पाहिजे असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे आता आपल्याला खूप छान छान पारू आणि त्याचबरोबर सावळ्याची जणू मी सावली या मालिकेचे असे छान छान भाग पाहायला मिळणार आहेत. इकडे कोर्टामध्ये शिवानीची साक्षी देताच इकडे सगळ्यांना खूप मोठा धक्का बसणार असतो.